Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. शेवगाव शहरामध्ये पंधरा दिवसातून एकदा पाणी येत आहे, ते देखील अशुद्ध असतं. अनेक वर्षांपासूनची शेवगावकरांना शुद्ध पाणी मिळावं अशी मागणी शेवगाव ग्रामस्थ करतायत, मात्र आजपर्यंत यावरती तोडगा निघाला नाहीये. शेवटी आक्रमक होऊन नगर परिषद कार्यालयाच्या समोर मुक्काम ठोकून आंदोलन सुरू करण्यात आलं. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन मागे घेणार नाही अशी भूमिका आंदोलनकर्त्यांनी घेतली. त्यामुळे प्रशासनासमोर मोठा प्रश्न निर्माण झाला. शेवगाव तालुक्यात काही भागांमध्ये दुष्काळ आहे तर काही भागामध्ये धरणाचे बॅकवॉटर असल्यामुळे थोडासा दिलासा शेतकऱ्यांना मिळतोय. जायकवाडी धरणामधनं अवघ्या वीस किलोमीटर अंतरावरती असणाऱ्या शेवगाव शहरामध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर बनलाय. दोन हजार सतरा साली शेवगाव शहरामध्ये नगर परिषद झाली आहे. त्यावेळेस जायकवाडी ते शेवगाव अशी पाणी योजना मंजूर झाली, पण ती पाणी योजना आज तागायत पूर्ण झाली नाहीये. या शहरामध्ये आजही तीस वर्षांपूर्वीच्या पाणी योजनेमधनं पाणी पुरवठा होतोय. त्यामुळे पन्नास ते साठ हजार लोकसंख्या शेवगावकरांना पंधरा दिवसांमधनं एकदा पाणी मिळतं, तेही दूषित असतं. दूषित पाण्यामुळे अनेकदा आजारांना निमंत्रण दिल्यासारखं होतंय. त्यामुळे संतापलेल्या नागरिकांनी नगर परिषद कार्यालयाच्या समोर मुक्काम ठोकून आंदोलन सुरू केलं. आंदोलनामध्ये नागरिक आपल्या परिवारासह सहभागी झालेत. नगर परिषद कार्यालयाच्या समोर स्वयंपाक सुरू करण्यात आलाय. कार्यालयाच्या समोर जेवण करून इथेच मुक्काम करण्याची भूमिका आंदोलनकर्त्यांनी घेतली आहे.
मागं जाहीर केल्याप्रमाणे इथं भोजन तयार करू आंदोलन हे आता सुरू करायचं आहे. पाठीमागच्या बाजूला चुली आणून ठेवल्यात. सरपण आहेत का? पालवे सर कुठे आहेत? ठरल्या ठरल्याप्रमाणे सरपण, गॅस आणि भाकरी. तर आता याचं टी व्ही चॅनलवाल्यांना देखील एक आग्रह करतो की हे जे अनोख्या स्वरूपाचा स्वयंपाक करून इथं महिला थांबणार आहेत ना, तर याचं देखील आपण नोंद घ्यावी. तर आपल्यापैकी महिला भगिनींनी या याच्यामध्ये जास्तीत जास्त संख्येने त्या बाजूला, पाठीमागच्या बाजूला तुम्ही तुम्ही सुरुवात तुम्ही करा म्हणजे ते, आणि तोपर्यंत आम्ही आंदोलनाचे पाठिंब्याचे पत्रक वावरे सर वाचून दाखवणार आहे.
आता प्रामुख्यानं एक भाग तुम्हाला सांगतोय मी, प्रत्येक
यंत्रणा अशी झाली की आंधळं दळतं आणि कुत्रं पीठ खातं, कारण दोन सहा जुलै दोन हजार तेवीसला वर्क ऑर्डर झाली आणि आज तीस मे दोन हजार चोवीस या दिवसात कुठेही काम सुरू झालं नाही.
आका आली, आका एकदम बलदंड माणूस, एकदम ठामपणे चाललंय माणूस. आकानी तरी मला वाटलं तुमच्यावर धरणं आलं तर आम्ही काय करायचं? पण खरोखर ही परिस्थिती आहे की लोक गरपणामुळे लोक सगळ्या आज मी तुमचं कौतुक करतो, एवढ्या मोठ्या संख्येने आला, त्रास होणार आहे, कूलर चालतोय स्वयंपाकाचा, आता तिथं आपण हे करतोय, आपले देवस्थान तिथे चालू आहे.
आणि आत्ता दोन दिवसापूर्वी नगर परिषदेला उपरती झाली की त्याने फसवणूक केली, नगर परिषदेची फसवणूक केली आणि खोटे कागदपत्र सादर केले. मला एक म्हणायचं आहे की टेंडर प्रोसेस होताना सगळे कागदपत्र तपासले जातात, त्याची बँक गॅरंटी तपासली जाते.
आपल्या काही महिला भगिनींनी माझं भाषण माझं भाषण नाही मला साहित्य बोलावंच लागणार आहे, प्रत्येक माझा तुमचा माईक चालूच राहणार आहे, थांबतच नाही.
त्याने एक कोटी पन्नास लाख रुपये बँक गॅरंटी भरलेली आहे, अनामत रक्कम भरलेली आहे. ही अनामत रक्कम त्यानंतर नगर परिषदेने त्यांना वर्ग केली, परत दिली.
पण आपलं वक्तव्य सगळ्या आपला संवाद चालू असेपर्यंत काही आपल्यातल्या महिला कार्यकर्त्या आंदोलन जातील आणि स्वयंपाक स्वयंपाकाला सुरुवात करतील.
आणि मग हे सगळं काय काय गौड बंगाल आहे? आज त्याच्यावर गुन्हा दाखल केला.
माझी एक विनंती आहे,
माझं तर म्हणणं एकच आहे, आमच्या मागण्याच अशा आहेत की आजच्या आज जो दोन नंबरचा कॉन्ट्रॅक्टर असेल त्याला लगेच कॉन्ट्रॅक्ट देऊन लगेच ताबडतोब त्या पाणी पुरवठा योजना सुरू केली पाहिजे.
मातोस्वर्गीय एक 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 सगळ्या जा आणि तुमच्या सगळ्यांची विनंती दाखवून द्या की या धर्म पंथ पक्ष सोडून आम्ही पाण्यासाठी एकत्रित आलोय.
ही आमची मागणी आहे, पहिली मागणी आहे. दुसरी मागणी की आत्तापर्यंत या सगळ्या टेंडर प्रोसेसमध्ये जे जे कोणी दोषी असतील, मग ते अधिकारी असतील, पदाधिकारी असतील, अजून कोणी असतील, त्या सगळ्या अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करावेत, ही आमची मागणी आहे.
ही नारी शक्तीचा आवाज आहे, इथं बाकी दुसरा काही विषय नाही. आणि आम्हाला त्यांच्या हातचं जेवण करायचं, आपल्या सगळ्यांना आम्हाला करायचं आणि राहायचं.
दुसरी मागणी, शेवगाव शहराला निदान चार दिवसांनी तरी पाणी पुरवठा होणं गरजेचं आहे.
काय आणलं दिसत नाही बरं का, बऱ्याच जणांच्या पिशाने पाहत होतो आणलं का पीठ, नंतर जाऊन परत चक्कर खाऊन कसं काय फोन करून सांगा पीठ आणलं,
आज धरण उशाला आणि कोरड घशाला अशी अवस्था शेवगाव शहराची झाली आहे. शेजारी पाथर्डी तालुका आहे, पाथर्डी तालुक्यामध्ये चार दिवसाआड पाणी चालू आहे आणि शेवगाव शहराला बावीस दिवसांनी पाणी पुरवठा होतो, पंधरा दिवसांनी पाणी पुरवठा.
गेल्या की परत यायचेच नाही का?
हे थांबलं पाहिजे. शेवगाव शहराला सुद्धा नियमित पाणी पुरवठा चालू झाला पाहिजे आणि शेवगाव शहरातले रस्ते, वीज, गटार हे प्रश्न ताबडतोब सोडवले पाहिजेत.
तर हा सगळा विषय एकदम आनंदी शांतपणे संयमाचा विषय आहे.
या मागणीसाठी आज सगळ्या महिला भगिनींच्या वतीने सगळ्या महिला भगिनी आम्ही या ठिकाणी मुक्काम ठोको आंदोलन करतोय.
कुठेही आंदोलनाला कोण गालबोट लागणार असं कुणीही वक्तव्य करायला कुणालाही परवानगी नाही.
आता या ठिकाणी आमच्या चुली पेटल्यात, आम्ही सगळे आता तिथे स्वयंपाक करणार आहोत.
आणि लक्षात घ्या की आपण मुक्कामाच्या व्यवस्थेच्या आहे तीसशे आपण इथं आहोत.
स्वयंपाक करून सगळेजण इथं जेवणार आहोत, कारण सहकुटुंब हे आंदोलन आहे. त्यामुळे पुरुष मंडळी, महिला, मुलं सगळे काही आंदोलनाला आलेले आहेत आणि त्यामुळे मुक्काम ठोको म्हणजे आमच्या या तिन्ही मागण्या ताबडतोब पूर्ण झाल्याशिवाय आम्ही या ठिकाणाहून हलणार नाही.
आता जसं जसं वाढले ना तसं मंडप पडदा वगैरे सगळं टाकायचा विषय चाललेला आहे, सगळं होणार आहे. वरती टेरेसवर आपली होणार आहे. तुमचं कुणी अगोदर मंडपच टाकून देत नव्हतं.
संदीप देहाडराय, सी चोवीस तास, शेवगाव.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.